यंदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी वर्ष साजरे करीत आहे. बिबवेवाडी येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने नगर संघचालक प्रकाश ओसवाल यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत संघ शताब्दी वर्षाच्या कार्यक्रमाची सुरुवात शस्त्रपूजन उत्सवाने केली. बिबवेवाडी येथील अण्णाभाऊ साठे सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री सद्गुरू शंकर महाराज समाधी ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर मिहीर कुलकर्णी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते शस्त्रपूजन करण्यात आले. त्यांनी संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांना नमन करून आपल्या भाषणात संघाच्या शिस्तीचे, निष्ठेचे महत्त्व अधोरेखित करताना संघाच्या कार्याला यशस्वी पुढे पुढे नेणाऱ्या डॉक्टर मोहन भागवत तसेच संघाच्या संस्कारातून घडलेले देशाचे कणखर यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे लाडके आणि सक्षम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कर्तृत्वाचा आवर्जून उल्लेख केला. पुणे महानगर कार्यवाह सचिन भोसले यांनी आपल्या मनोगतात व्यक्ती व्यक्तीशी संपर्क करून दैनंदिन शाखेच्या माध्यमातून सातत्याने चालू असलेल्या संघाच्या कार्याचा उल्लेख केला. यावेळी हजारो विविध वयोगटातील स्वयंसेवक उपस्थित होते. कार्यक्रमात बिबवेवाडी शाखेतील स्वयंसेवकांनी दंडाची प्रात्यक्षिके दाखवली. कार्यक्रमानंतर घोषाच्या सुरेल वादनासह पथसंचलन करण्यात आले.
राष्ट्रीय स्वयंसंघाच्या सगळ्या स्वयंसेव सेवकांना शताब्दी वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मला इकडे अ, प्रकाशजी ओसवाल व अ, भोसले साहेब यांनी इकडे आमंत्रित केलं, त्याच्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो व संघ संघाच्या आदर संघाच्या अ, संस्कारातून जे आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी व महाराष्ट्राचे आपले लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मनापासून यांना नमन करतो. सं संघाचा जो अ, निष्ठा जी आहे आणि जो एक डिसिप्लिन जी आहे ती आम्ही अ, इकडे अवलंब इथे आम्ही फॉलो करायचा प्रयत्न करतो आणि ह्या ह्यांनी मला बोलवल्याबद्दल धन्यवाद.